नमस्कार. आता सुभेदारांच्या घरात महाशिवरात्रीची पूजा असते आणि त्यासाठी प्रतिमा आणि प्रिया देखील आलेल्या असतात. आता प्रिया ही मुद्दाम अश्विनकडून हाताला बँडेज करून घेते आणि हात दुखतोय असं सगळ्यांना खोटं सांगते. प्रतिमाला माहीत असतं की प्रिया ही नाटक करते, तिच्या हाताला काहीच झालं नाहीये, ती मुद्दाम अश्विनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते हे प्रतिमाने ओळखलेलं असतं. त्यानंतर आता पूजा झाल्यावर प्रसाद वाटायचा असतो. कल्पना म्हणते, हे घे तन्वी, सगळ्यांना प्रसाद वाट. आता प्रियाला वाटतं की या घरात सुनेचा मान मलाच मिळतोय, सायलीला कोण विचारत सुद्धा नाही, म्हणून ती सायलीकडे मोठ्या माजात बघत असते की बघ कल्पनाने मलाच प्रसाद वाटायला सांगितला. बिचारी सायली काहीच न बोलता खाली मान घालून उभी असते. आता तन्वी ही ते बाऊल हातात घेते, तोच अश्विन येतो आणि म्हणतो, काय करतेस तन्वी? अगं तू तुझ्या हाताने साधी सुईसुद्धा उचलू शकत नाहीस, ठेव तो बाऊल खाली. त्यानंतर तन्वी म्हणते, अरे it's okay, काही नाही, आता मला बरं वाटतंय, मी प्रसाद वाटते. आणि ती तो बाऊल घेऊन सायलीच्या इथे येते आणि तो मुद्दाम तिला बाऊल पाडायचा असतो. ती बाऊल पाडते, तोच सायली तो बाऊल झेलते. आता इथे प्रियाचा प्लॅन फसलेला असतो. त्यानंतर सायली सगळ्यांना प्रसाद वाटते. प्रसाद वाटून झाल्यावर कल्पना तन्वीला घेऊन बोलत बसली असते. सायली एकटीच उभी असते, तिच्याजवळ प्रतिमा येते. प्रतिमा म्हणते, खरं सांगू का सायली तुला, ही प्रियाचं नक्की काय चाललं आहे ना तेच मला कळत नाही. अगं तिचा तर काल हात बरा होता, आज अचानक हात कसा दुखायला लागला? मुळात मला तरी वाटतंय ती नाटक करते, तिच्या हाताला काहीच झालं नाहीये. अगं तिचा काल हात दुखतच नव्हता आणि आता सांगते अश्विनला की कालपासून माझा हात दुखतोय, मी पडली. ती तर पडलीच नाही. सायली म्हणते, काय प्रतिमा आत्या, ती पडलीच नाही, मग तिचा हात कसा दुखतोय? म्हणजे ती खोटं बोलते. मला तर वाटतंय तिची काहीतरी यात मोठाच प्लॅन आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो मला सुद्धा तसंच वाटतंय, पण हे बघ मी तिला इथे नाही ठेवून देणार, मी त्या तिला या घरात सारखं नाही पाठवणार, कारण तिची जर सावली तुमच्यावर पडली तर तुमच्या संसारावर तिचं सावट असेल. तेव्हा लगेच सायली म्हणते, ठीक आहे प्रतिमा आत्या. प्रतिमा म्हणते, खरं सांगू का सायली तुला, मला ना तुझ्यासारखी सालस, सोज्वळ, शांत मुलगी असायला पाहिजे होती, समजदार. तेव्हा लगेच सायली म्हणते, असायला पाहिजे होती म्हणजे? प्रतिमा आत्या मी तुझीच मुलगी आहे. ते ऐकून प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. प्रतिमा लगेच सायलीला मिठीत घेते. आता त्या दोघींचं प्रेम इकडे प्रिया बघत असते आणि प्रिया म्हणते, ह्या मायलेकीना यांचं काय चाललेलं असतं, सारख्याच मिठ्या मारत असतात. काही ना काही करून या दोघींना एकमेकींपासून वेगळं केलं पाहिजे. मायलेकी जशाच तशा आहेत, एकमेकींना सारख्या. मला त्रास द्यायलाच आल्या आहेत जन्माला, माझ्या डोक्यावर बसल्या आहेत. एक तर मला अर्जुन जवळ येऊ देत नाही आणि एक तर मला अर्जुनला भेटू देत नाही. दोघीही सारख्याच आहेत. तर आता प्रतिमा सायलीला म्हणते, चल सायली, मी आता तन्वीला इथून घेऊन जाते, नाहीतर इथे ती काहीतरी अजून तमाशा करत बसेल. आणि प्रतिमा तिचा हात पकडते आणि तिला घेऊन जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.